नमस्कार, जनविद्रोही न्यूज आवाज जनतेचा यामध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहोत. आज आपण आलो आहे माळीनगर या ठिकाणी दी मॉडेल विविधांगी प्रशाला माळीनगर या विद्यालयामध्ये. या ठिकाणी दहा गावच्या तलाट्यांनी मिळून लवंग सेक्शनच्या अंतर्गत जेवढी पण गावं येतात त्या गावामधून सर्वांनी अ, श्री छत्रपती शिवाजी महाराज महास्वराज्य समाधान शिबिर अ, दाखल्याचा महोत्सव चालू केलेला आहे. आणि यामध्ये जे माळशिरस तालुक्यामधील असतील सर्व गावातील लोकांना, विद्यार्थ्यांना दहावी बारावीचा निकाल लागल्यानंतर त्यांची जी जे धावपळ होते आणि पळापळीमध्ये पालकांचा आणि यांचा जो वेळ जातो आहे, त्या वेळेला डॉक्युमेंट अवेलेबल होत नाही आणि त्यांची जी काय अ, न- पडझड होते, तर त्यांची जी काय हालत होते, तर त्याला थांबवण्यासाठी माळीनगर गावचे तलाठी श्री the Nihal sir यांनी आपले या ठिकाणी एक शिबिर आयोजित केलेलं आहे. तर त्याबद्दल आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. निहाल सर, निहाल जाधव सर.
नमस्कार. अ, अ, माझं नाव नेहाल जाधव, ग्राम महसूल अधिकारी माळीनगर. शासनाच्या जी आर नुसार श्री छत्रपती शिवाजी महाराज अ, महाराजस्व समाधान शिबिर या अंतर्गत आपण या ठिकाणी दाखल्यांचा महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपल्या माळशिरसच्या प्रांताधिकारी श्रीमती विजया पांगारकर मॅडम असतील, तहसीलदार साहेब शेजूळ साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी लवंग मंडळातील दहा गावांसाठी आज अ, मंगळवार दिनांक वीस मे रोजी सकाळी दहा ते पाच या वेळेत आपण अ, मॉडेल हायस्कूलमध्ये या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आपण जर पाहिलं तर अ, नुकतेच अ, दहावीचे आणि बारावीचे निकाल लागलेले आहेत. तर प्रामुख्यानं काय होतं, दहावी बारावीचे निकाल लागल्यानंतर सगळ्याच विद्यार्थ्यांना जातीचा दाखला असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, डोमेसियल असेल, या दाखल्यांची आवश्यकता असते. तर प्रशासन काय होतं बऱ्याच ठिकाणी की तलाठी यांच्याकडून, ग्राम महसूल अधिकाऱ्यांच्याकडून अ, लोकांना, विद्यार्थ्यांना इकडे लेखी दाखले घ्यावे लागतात, परत महाई सेवा केंद्रामध्ये जाऊन त्यांना ऑनलाईन दाखले तिथे भरावे लागतात आणि मग त्यांना अ, माननीय तहसीलदार साहेब असतील किंवा प्रांताधिकारी मॅडम असतील यांच्या डिजिटल सिग्नेचरने दाखले वितरित होत असतात. हा जो लागणारा वेळ आहे तो कमी व्हावा या अनुषंगानं शासनाच्या शासन निर्णयाच्या अनुषंगानं या ठिकाणी आपण दाखल्यांचा महोत्सव आयोजित केलेला आहे. यामध्ये लवंग महसूल मंडळातील दहा गावे म- माळीनगर, सवतगव्हाण, तांबवे, बिजोडी, संगम, गणेशगाव, बाबुळगाव, वाघोली, वाफेगाव या गावातील अ, सर्व ग्राम महसूल अधिकारी तसेच महसूल सेवक या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच लवंग मंडळाचे मंडळ अधिकारी श्री अ, संजय पिंगळे भाऊसाहेब हे पण या ठिकाणी सगळे आपण उपस्थित आहोत. तसेच आपल्या मंडळातील असणारे अ, माही चा- सेवा चालक जे आहेत या ठिकाणी सगळे आपण उपस्थित आहोत. विद्यार्थ्यांना एकाच छताखाली या ठिकाणी दाखलं दाखले आपल्याला देता यावेत आणि ऑनलाईन ते याच दिवशी भरले जावेत आणि मिनिमम वेळेमध्ये म्हणजे दोन ते तीन दिवसात आपण हे दाखले त्यांना वितरित करण्याचा म्हणजे प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून विद्यार्थ्यांचा त्याच्यामध्ये वेळ वाचणार आहे आणि त्यांच्या ऍडमिशनची प्रवेश प्रक्रिया जे काय त्यांची अ, पुढची प्रोसेस असेल ती त्यांना विना अडथळा लवकरात लवकर पार करण्यात यावी, हा ह्या दाखले या उद- शिबिराच्या मागचा उद्देश आहे.
बरोबर आहे सर. म्हणजे काय की मग माळशिरस तहसील कचेरीमध्ये गेल्यानंतर अनेक गोष्टींना सामोरे जावं लागतं. त्या गोष्टीला विद्यार्थ्याला आणि पालकांना सामोरे जाऊ नये या संदर्भात अं, म्हणजे त्यांची वे- एक काळजीपूर्वक लवकरात लवकर पूर्ण व्हावं या संदर्भात आपण हे शिबिर आयोजित केलेलं आहे. तर आपण आपल्या न्यूज चॅनलला मुलाखत दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो आणि हा जो उपक्रम राबवला आपण तो अतिशय चांगल्या पद्धतीने आणि याचा सगळं जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी फायदा घ्यावा असं आपल्या समोर मी व्यक्त करतो आणि सर्वांनी याचा फायदा घ्यावा आणि आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.